योगेश नगर भागातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे यांचे महानगरपालिकेला निवेदन. योगेश नगर भागातील गजानन महाराज मंदिरात पथ दिवे बसवा, नागरिकांचे महानगरपालिकेला निवेदन. आज दिनांक बारा नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील अंबड रोडवर योगेश नगर इथं मोकाट कुत्रे वाढले असून पंधरा दिवसापूर्वी एका लहान मुलीला मोकाट कुत्र्यानं चावा घेऊन त्या मुलीचा मृत्यू झाला आहे. अशा घटना शहरात वारंवार घडत आहेत. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे यांनी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम यांच्याकडे दिली आहे. योगेश नगर भागातील गजानन महाराज मंदिर परिसरातील पथदिवे बसवा अशी मागणी नागरिकांनी महानगरपालिकेकडे केली आहे. या निवेदनावर शीतल बारोटे, संगीता बादलकर, राधा मोरे, सुनीता काटकर, रंजना सोनवणे, पायल सगट आदींचा समावेश आहे.
सांगा, काय निवेदन दिलं आज महापालिकेला?
आज आम्ही गेल्या काही दिवसापासून सतत कुत्र्यांच्या आमच्या भागामध्ये जे मोकाट कुत्रे सुटलेले त्यांचं किती दिवसापासून आयुक्त साहेबांना किंवा मग उपायुक्त मॅडमला किती वेळेस निवेदन दिले, त्याच्यावर काही त्यांनी कारवाईच केली नाही. आज पुन्हा आम्ही योगेश नगरच्या सगळ्या रहिवासी इथं येऊन पुन्हा त्यांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या इथलचे कुत्रे त्यांनी पटकन म्हणजे त्यांचं लसीकरण करायचं आहे किंवा काही करायचं तर ते पटकन करण्यात यावं. त्या त्याचप्रकारे आमच्या इथं काही नळाला पाणी येत नाही आहे ते प्रॉब्लेम किंवा पाईपलाईन फुटलेले आहे, त्या सगळ्यांचं निवेदन घेऊन आज आम्ही नगरपालिकेत आलो होतो आणि निवेदन दिले.
अजून काय काय निवेदन दिले?
तसंच आमच्या इथं जे लाईट आहेत, म्हणजे मंदिरासमोरची लाईट आहे किंवा प्रत्येक कॉलनी म्हणजे भागामध्ये जी लाईट आहे ते बंद पडलेली आहे किती दिवसापासून, तेही सुरू करण्यात यावे यासाठी निवेदन दिले आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव शीतल कैलास बारोटे.